श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीसाठी कोणत्या या आठवड्यामध्ये कोणत्या गोष्टी घडणार आहेत, हा आठवडा कसा जाणार आहे? चीट लोकांपासून सावध राहा, ट्रॅव्हल्स करू नका, प्रवास होता होईल तेवढा करू नका, पाण्यापासून थोडं सावध राहा, पाण्याच्या ठिकाणी तुम्ही जाऊ नका. अजून बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी सेलिब्रेशन आहे 4 दिवसामध्ये, 4 ते 8 दिवसामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये या आठवड्यामध्ये सेलिब्रेशन कोणत्या तरी छोट्या मोठ्या कारणावरून तुमचं सेलिब्रेशन होताना दिसत आहे. अबंडन्स तुमच्या लाईफमध्ये आहे. काहीतरी नवीन खरेदी करण्याची चर्चा तुम्ही या 10 दिवसात 8 दिवसात करण्याची दिसत आहे. प्लस तुम्ही कोणती तरी जागा खरेदी करणे किंवा किंवा सगळ्यांसाठी ही एनर्जी रेझोनेट होईल असं नाही आहे. एका राशीचे खूप सारे लोक असतात, त्यामुळे ज्यांना जे पिक होईल ते तुम्ही घ्या. आणि ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे त्यांनीसुद्धा कमेंट करा, पर्सनल रिडिंग त्यांच्यासाठी मिळून जाईल, आपण करून देऊ. पण ही आता जनरल असल्यामुळे सगळ्यांसाठी आहे, त्यामुळे दहातली एखादी गोष्ट तुम्हाला मॅच होणार आणि बाकीच्या नाही होणार असं सुद्धा होऊ शकतं. तर तुमच्या आयुष्यामध्ये नवीन काहीतरी एखादी जागा खरेदी करणे, घर खरेदी करणे किंवा भाड्याचे रूम चेंज करणे हे सुद्धा दिसत आहे. एवढंच ह्या गोष्टी दिसत आहेत. पण चीटर लोक तुमच्या आयुष्यामध्ये धोका देण्याची शक्यता आहे, फसवण्याची शक्यता आहे, चोरी होण्याची शक्यता आहे. दिसत आहे का तुम्हाला? चीट करताना कोणीतरी दिसत आहे. महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे या आठवड्यामध्ये जपून ठेवा. कुठेतरी बाहेर जाताना, बाजारात वगैरे जाताना तुमच्या काही गोष्टी जपून ठेवा, घरी ठेवा, सेफ राहा. ह्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये काहीतरी पॉकेट मनीसुद्धा किंवा काही पैशाच्या काही गोष्टी अबंडन्स किंवा कोणत्या तरी गोष्टी अशा तुमच्या चोरी होताना दिसत आहेत. कोणतरी व्यक्ती तुम्हाला फसवत आहे असं सुद्धा दिसत आहे. त्यामुळे असं नाही की ती बाहेरची व्यक्ती असू शकते, घरातली ही व्यक्ती असू शकते, कोणीही असू शकतं. त्यामुळे तुम्ही या आठवड्यामध्ये सावध राहा, सतर्क राहा. काळजी घेण्याची एकच गरज आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुमच्या खूप छान आहेत, छान आहेत. पण चोरी होण्याची जास्त इथं मेसेज मला येत आहेत. ह्या गोष्टी तुम्ही मेंटेन करा. श्री स्वामी समर्थ.